Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जनशताब्दी निमित्त आणि माजी नगरसेवक आणि भाजपाचे पश्चिम शहराध्यक्ष किरण भोईर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बदलापूरमध्ये नागरिकांसाठी अल्पदरात ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली आहे. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहराध्यक्ष किरण भोईर यांनी उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास सांगून मार्गदर्शन केलं. तसंच आपल्या जवळच्या व्यक्तीला ॲम्ब्युलन्सची गरज असताना ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाली नव्हती, हीच खंत मनात ठेवून किरण भोईर यांनी गरजूंसाठी सेवा सुरू केली आहे. बदलापूर शहरातील कोणत्याही व्यक्तीला या ॲम्ब्युलन्सची गरज लागली तर केवळ पेट्रोल खर्च नागरिकांना द्यावा लागणार आहे. त्यामुळे नागरिकांची जवळपास 50% आर्थिक बचत होणार आहे. बदलापूर शहरातील तरुण आणि उमदा समाजसेवक म्हणून किरण भोईर यांची ओळख आहे. त्यांनी अनेक लोकोपयोगी कार्यक्रम आपल्या स्वखर्चातून राबवलेत. ॲम्ब्युलन्स सेवा देखील त्यांनी सुरू केली असून नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष आणि गटनेते राजेंद्र घोरपडे, शहराध्यक्ष रमेश सोळसे, ग्रामीण तालुकाध्यक्ष विराज देशमुख, माजी शहराध्यक्ष शरद केली, संजय भोईर, अण्णा कुलकर्णी, सुरेश मुठे, उद्योजक उत्तम विशे, दिनेश कथोरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक सूत्र आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी आज किरण भोईर यांनी स्वखर्चातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्सचं या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. माननीय आमदार साहेब या ठिकाणी नसताना हे लोकार्पण माझ्या हस्ते झालं, हे मी भाग्याचं समजतो. परंतु सध्या ॲम्ब्युलन्सची गरज लागू नये, प्रत्येकाचं आरोग्य हे निरोगी राहावं, परंतु एखाद्याला ॲम्ब्युलन्सची गरज जेव्हा लागते त्यावेळेस ॲम्ब्युलन्स सध्या खूप महागात आहे. मुंबईला जर जायचं झालं तर 8,500 ते 9,000 रुपये लागतात. मग अशा वेळेस आमच्या ह्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आपण जर तिचा पेट्रोल आणि ड्रायव्हरचा खर्च केला तर 2,000 ते 2,500 रुपयामध्ये तुम्ही मुंबईला जाऊन येऊ शकता. हे खऱ्या अर्थानं गरिबाला परवडणारं असल्यामुळं आम्ही याचा दृष्टिकोन लक्षात ठेवून ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी किरण भोईर यांनी घेतलेली आहे.
खरं तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिजन्मशताब्दी आज भारतीय जनता पार्टीतर्फे या आमच्या बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात असे.
आणि खरं तर ह्या महापुरुषांचं आपण फक्त नाव घेण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं काम हे आपण आपल्या ह्या आत्ताच्या काळामध्ये समाजातील प्रत्येक घटकाच्या शेवटपर्यंत पोहोचवण्याचं हे आपण केलं पाहिजे. आणि ही एक गोष्ट बाब एक लक्षात ठेवून आपण ही रुग्णवाहिका आहे, या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आमच्या बदलापूर शहरातील असेल किंवा ग्रामीणमधली लोकं असतील त्यांच्यासाठी ह्याचा नक्कीच फायदा होईल. खरं तर मगाशी घोरपडे साहेबांनी सांगितलं की ही वेळ कोणावर येऊ नये आणि खरोखरच ही वेळ कोणावर येऊ नये, परंतु आरोग्य असतं त्यामध्ये नक्कीच कुठेतरी वर खाली होत असतं आणि ह्याचा नागरिकांना ह्याचा फायदा खरोखर असा होणार आहे की इथून जर आपल्याला जर मुंबईला जर जायचं झालं तर 5,000 रुपये रुग्णवाहिका घेत असते. किंवा आपण जर पाहिलं असेल की कोणाचं डेथ झाली असेल घरी तर इथून गावाला जायचं जरी म्हटलं तर 30 ते 40 हजार रुपये घेतले जातात. परंतु आपण लोकांसाठी काय करणार आहोत तर फक्त ड्रायव्हरचे पैसे आणि त्यांना फ्युएल म्हणजे जे काही पेट्रोल लागेल त्याचे द्यायचे, म्हणजे नक्कीच हे 50% पैसे येणार आहेत. आणि त्यामुळे रुग्णवाहिकेचे आपण संपूर्णपणे पैसे भरलेले असतात, त्याचा एकही रुपया त्यांना कुठे भरायचा नाही आहे. ही खरी रुग्णवाहिका हे देण्याचं कारण म्हणजे या इथे रियाताई आमच्या इथे उपस्थित आहेत, यांच्यामुळे ही रुग्णवाहिका मी या ठिकाणी घेतली आहे. खरं तर यासाठी एक वर्षाचा इथे वेटिंग पिरियड होता, परंतु यांचे पती आहेत त्यांना कॅन्सर झाला होता, त्यांची देखील आपण पूर्ण सेवा करत होतो, परंतु त्यांना त्या ठिकाणी रुग्णवाहिकेची गरज होती. त्यांनी एक फोन केला होता की दादा रुग्णवाहिका पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे, ती कुठे मिळत नाही आहे मला. तर 4-5 ठिकाणी खरोखर त्या दिवशी कुठेच नव्हते अवेलेबल, पण एक ठिकाणी मिळाली आणि त्यांना ती अवेलेबल करून दिली. परंतु ती गाडी ज्यावेळेस तिकडे पोहोचली त्यावेळेस त्यांनी त्याचे 5,000 रुपये सांगितले. यावेळेस त्यांच्या मनात प्रश्न आले की हे पैसे त्यावेळेस कुठून उभारायचे. माझ्या तोंडातून अनावधानाने त्यावेळेस एक चुकून शब्द निघाला होता की ताई की देतो एवढे पैसे भरायचे, प्रत्येक वेळी पैसे भरावे लागतात आणि 50 रुग्ण मी ॲडॉप्ट केलेले आहेत, एवढ्या लोकांना पूर्ण पोषण आहार देतो आणि एवढे पैसे आपण प्रत्येक ॲम्ब्युलन्सचे कुठून देणार पैसे. शेवटी आपल्या स्वतःचा खिस्सा पण आपण तपासला पाहिजे. फक्त बोलण्या पैशाचं सोंग आणता येत नाही, आपण काही बोलू शकतो पण नौटंकी करू शकत नाही, हे प्रॅक्टिकली आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागतं. तर अनावधानाने मला निघालं होतं की ताई ही मी मदत करतो, पण पुढच्या वेळेस शेवटचं तू पुढच्या वेळेस तू दुसऱ्याकडनं दुसरं साधन पण बघ. आणि दुसऱ्या दिवशी या रियाताईचा मला फोन आला की माझे मिस्टर नाही राहिलेत. मला एवढं वाईट वाटलं होतं त्या दिवशी की मी खरोखरच अर्धा एक तास रडत होते. माझ्या पत्नीला फोन दिला की म्हटलं तू एकदा या ताईशी बोल, मला एवढं गिल्टी फील होते माझ्या आयुष्यामध्ये, मी असं का बोललो की माझ्या एका ताईबद्दल मी असं का बोललो की जेणेकरून तिच्या घरच्यावर हे येईल. तिने पण समजून घेतलं की दादा तू एवढं करतो आमच्यासाठी, आमचं पूर्ण घरचं मिस्टर 1-2 वर्ष कॅन्सरमध्ये ग्रस्त असल्यामुळे कुटुंब कसं चालवायचं आणि तुम्ही जी दर महिन्याला मदत करतात ती आम्हाला फार पुरेशी असते, परंतु आम्हाला त्याचं काय नाही, तुम्ही खरोखरच मदत करतात दरवेळेस. परंतु या एका कारणामुळे मी त्यावेळेस ठरवलं की ॲम्ब्युलन्स ही आपली स्वतःची हक्काची असावी, जेणेकरून आमचा कुठलाही नागरिक असेल त्याच्यावर ही वेळ हा प्रसंग येऊ नये, म्हणून हा एक आमचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे एक छोटासा प्रयत्न आहे.
मी किरण सरांचे फार आभारी आहेत, कारण का किरण सरांनी खरंच मला फार मदत केली आहे आणि त्यांच्या वाईफ आणि त्यांनी मला असं म्हणजे मी पहिल्यांदाच भेटले, पण कधी असं वाटलं नाही की मी त्यांना पहिल्यांदा भेटले. त्यांनी खूप अवजून मला भरपूर म्हणजे मी त्यांची नेहमी आयुष्यभर ऋणी राहील.
किरणजी भोईर यांनी जी वैद्यकीय सेवेला व्यवसाय न मानता मानवी कल्याणासाठी बदलापूरमध्ये जी क्रांती केलेली आहे, त्याचं अमूल्य योगदान आणि आरोग्यासाठी सर्व बदलापूरकरांनी लाभ घ्यावा ही विनंती.